चला नमस्कार.
जय श्रीराम.
इकडे मी रेडीमेड डोशाचं पीठ घेतलं. हे बघा, एका वाटीमध्ये असं काढून घेतलं, थोडंसं चवीपुरता मीठ टाकलं. इकडे आपण इडलीचं पात्र पण घेतलं. ते असं सगळं तेल लावून घेणार आहे, कारण इडल्या कशा आपल्या चिटकत नाही, वरच्यावर अशा निघून येतात. त्यासाठी मी असं तेल लावून घेतलं जरासं. असं एक एक चम्मचने असं टाकून घेते सगळं भांड्यांमध्ये. आणि इकडे आपण पाणी पण गरम ठेवलेलं वाफेसाठी. इकडे झालं आपलं पाणी गरम, आपण असं ठेवून द्यायचं वाफेवर. या इडल्या वाफेवर होतात तोपर्यंत आपण नारळाची चटणी पण बनवूया. हे बघा, असं झाकून दिलं आणि हे घेतलं नारळ. बघा, पाणी असं काढून घेतलं आणि किती पांढरं शुभ्र नारळ निघालं बघा. आणि हे नारळाचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरता मीठ आणि जरासं जिरं असं मिक्सरला आपण बारीक करून घेऊ. इकडे आपण डोशाची पण तयारी केली. हा बघा डोसा, त्याच्यावर मी टाकले थोडेसे कांदे, लाल मिरची पावडर, वरून जरासं असं तेल टाकलं आणि डोसा बघा किती क्रिस्पी बनला आपला हा डोसा. आणि इकडे आपल्या नारळाची चटणी आणि आपल्या ह्या इडल्या. चला, आपला नाश्ता रेडी. चला मग.